कोल्हापुरात मदरशामध्ये अल्पवयीन विद्यार्थ्याची त्याच्या सहकाऱ्यानं विजेचा शॉक देऊन हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दोघेही अल्पवयीन मूळचे बिहारमधील असून हातकणंगले तालुक्यातील आळती इथं मदरशामध्ये शिक्षण घेत होते. मृत 11 वर्षीय परप्रांतीय मुलाचं नाव फैजान नाजीब असं असून या प्रकरणी 14 वर्षीय अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
हातकणंगले पोलीस ठाणे हद्दीतील आळते गावातील निजामिया मदरसा या मदरशामध्ये मुस्लिम समाजातील मुलांना मुस्लिम धर्माचे धार्मिक प्रशिक्षण दिले जाते. त्या ठिकाणी दिनांक 15/6/25 रोजी 22 ते 22/85 23च्या दरम्यान यातील फैजान नजीम या वयवर्ष 11 राहणार आत्मज नजीम, वार्ड नंबर 2, गमहरिया पंचायत, बगडहरा अचल, जोकाहाट, बगदरा, अरारिया, बिहार या ठिकाणचा मूळ राहणारा तो मुलगा इथे शिक्षणासाठी होता. त्या मुलास रात्री झोपेत मोहम्मद वारिस वकील आलम वय वर्षे 14 या मुलाने इलेक्ट्रिकचा शॉक देऊन मारलं होतं. त्याचं इंटेन्शन असं होतं की या मदरशामध्ये त्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही आणि त्याला इथून जायचं होतं. यापूर्वी पण तो पळून गेला होता आणि इथून काहीतरी कांड करायचं आणि मदरसा बंद पडला की आपल्याला इथून सोडतील या अपेक्षेनं त्यांनी नमूद मुलाला रात्री झोपेत 10:45 ते 11च्या दरम्यान इलेक्ट्रिक वायरचा शॉक दिला आणि त्याचा हे केलेला आहे. आणि त्याबद्दल आपण EDR दाखल केला होता अकस्मात मयत. त्या अकस्मात नंबर 45/25 त्याच्या चौकशीतून असं निष्पन्न झालं की या मुलानेच त्याला मारले. CCTV footage आणि तिथल्या इतर मुलांच्या चौकशीतून ते सिद्ध झालं आणि त्यांनी त्या मुलाला फक्त इथून आता मदरशातून बाहेर जायचं या उद्देशाने त्याला मारलेलं आहे.
मदरसा बंद पडून आपल्याला सुट्टी मिळावी यासाठी आपण फैजान नजीमचा खून केल्याची कबुली संशयित 14 वर्षीय मुलाने पोलिसांना दिली आहे. मदरशामधून बाहेर पडण्यासाठी त्याने फैजानला झोपेत असताना रात्री विद्युत वायरीने शॉक दिला, त्याची हत्या केली आणि स्वतः झोपी गेला. दुसऱ्या दिवशी घटना निदर्शनास आली होती, तर मदरशामध्ये मन लागत नसल्यानं घरी जाण्यासाठी मदरशाला बदनाम करण्याच्या दृष्टीनं मुलानं हा प्रकार केल्याचं मदरशाच्या मौलवींनी सांगितलंय.
ये बच्चे का नाम फैज़ान है, बिहार का रहने वाला है और ये दुर्घटना 11:30 बजे रात में हुई है और सुबह जब नमाज के लिए उठाने गए, जब पता चला है, बाद में दूसरे दिन बच्चों ने जुर्म कबूल किया तो बताया कि हमने ऐसा ऐसा किया है और हमने मारा है, बच्चों ने कबूल किया है। तो बच्चे पता चलने के बाद मदरसे में सबको जब पता चला, स्टाफ को, मदरसे में रहने वाले बच्चों को, तो सबसे पहले पुलिस को खबर दी है। खबर देने के बाद उनके माँ बाप को खबर दिया है।
उसको इधर रहना नहीं था इसलिए उसने गुनाह किया.
हाँ, उस बच्चों को शायद दिल नहीं लग रहा था पढ़ने में, उसको घर जाना था, तो सोचा कुछ भी उल्टा सीधा करके मैं मदरसे को बदनाम करके चला जाऊँ।
किधर का है?
ये भी बच्चा बिहार का रहने वाला है।
मात्र संबंधित अल्पवयीन मुलानं एकट्यानेच एवढे मोठं कारस्थान कसं रचलं? यामध्ये अन्य कोणी सामील आहे का? विद्युत वायरी कुठून आणल्या? मयत नाजिमची धडपड अन्य विद्यार्थ्यांच्या लक्षात कशी आली नाही? कोणतीही दुश्मनी नसताना नजीमचा जीव का घेतला? त्याची एवढी घुसमट का होत होती? आणि मदरशाचं व्यवस्थापन अनभिज्ञ कसं राहिलं याचाही तपास होणं गरजेचं आहे. तसंच अल्पवयीन मुलांमध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीस कोणी खतपाणी घालतं का याचाही तपास पोलिसांनी करावा अशी लोकांच्यातून दबक्या आवाजात चर्चा आहे. महासत्ता लाईव्हसाठी आनंदा काशीद यांच्यासह साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.